नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. मेहत्रेमळा ते हिरडेमळा रस्त्यासाठी नागरिकांचे श्रीगोंदा नगर परिषदेसमोर आमरण उपोषण. खासदार निलेश लंके यांची उपोषणस्थळी भेट, समन्वयाने सोडला तिढा, सुटले उपोषण. श्रीगोंदा नगर परिषद अंतर्गत असलेल्या प्रभाग क्रमांक 3 मधील मेहत्रेमळा ते अशोक हिरडे यांच्या वस्तीपर्यंत रस्ता खडीकरण डांबरीकरण कामासाठी मंजूर असून सदर रस्ता सामनेवाल्यांची आडकाठी व ठेकेदारांच्या मनमानीने प्रलंबित असल्याने हिरडेमळा व मेहत्रेमळा येथील नागरिकांनी श्रीगोंदा नगर परिषदेसमोर आमरण उपोषण केले. गेली कित्येक वर्षापासून या रस्त्यासाठी संघर्ष करताना सदर रस्त्यावर किमान 71 लाखाचा निधी वर्ग होऊनही काम होत नाही. यासाठी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करून सुद्धा नगर परिषदेने कसली दखल न घेतल्याने येथील नागरिकांचा संयम सुटला असून आमरण उपोषण करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
माझे नाव एकनाथ सुधाकर हिरडे, राहणार श्रीगोंदा हिरडेमळा मेत्री वस्तीवरचा मी नागरिक आहे. तर आम्ही आज इथं उपोषणासाठी बसलो, नगरपालिकेसमोर बसलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे रस्त्यासाठी आणि तो रस्ता नगरपालिकेमार्फत मंजूर झालेला आहे. माननीय माजी मंत्री आणि माजी आमदार बबनदादा पाचपुते यांच्यामार्फत हा रस्त्याला निधी मंजूर झालेला आहे, निधी आलेला आहे. पण प्रशासनाने या निधीवर म्हणजे रस्त्यावर कुठलेही कामकाज चालू केलेलं नाही. आमची मागणी आहे त्वरित कामकाज चालू करून रस्ता पूर्ण करावा. तर सदर आमच्या मागणीचा कुणी पाठपुरावा केला नाही किंवा प्रशासनाने दखल घेतली नाही तर आम्ही हे उपोषण बेमुदत करणार आहोत.
माझं नाव मंगल अर्जुन मेत्रे. आम्हाला ना आमदार निधीतून जो रस्ता मंजूर झालेला आहे, खडीकरण दोनदा झालेलं आहे, आता डांबरीकरण व्हावा अशी इच्छा आहे आमची आणि तो झालाच पाहिजे आणि हा ह्याच रस्त्यावर आम्हाला झालं पाहिजे. हा, यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे तिथं.
जोपर्यंत आमचा विषय मार्गी लागत नाही.
हा, विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत उठणंच नाही.
सदर उपोषणाची खासदार निलेश लंके यांनी तात्काळ दखल घेऊन उपोषणस्थळी भेट दिली असता उपोषणकर्ते आणि मुख्य कार्यकारी अधिकारी पुष्पगंधा भगत यांच्या समन्वयाने या विषयाचा तिढा सोडला असून अधिकारी पुष्पगंधा भगत यांनी रस्ता चालू करण्याबाबतचे पत्र दिल्यानंतर उपोषण सोडण्यात आले. यावेळी राजू हिरडे, चंद्रकांत हिरडे, सतीश हिरडे, बाळू शिंदे, दत्तात्रय मेहत्रे, धनंजय हिरडे, एकनाथ हिरडे, नागनाथ हिरडे, विजय शेंडगे समवेत असंख्य ग्रामस्थ, महिला भगिनी उपस्थित होत्या. प्रसंगी खासदार निलेश लंके यांनी विशेष प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज श्रीगोंदा शहरामध्ये गेले बऱ्याच वर्षापासून म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, मेत्रेमळा ते अशोक हिरडे या रस्त्याबाबतची समस्या, त्यावर आमदार निधीतून रस्ता पण मंजूर झाला होता. त्या रस्त्याचं काम पण अर्धवट प्रमाणात काम पण झालं होतं, पण आता त्याचा नगर परिषदेचा निधी पडल्यानंतर त्या काम अडवण्यात आलेलं होतं. त्याबाबत आमच्या परिसरातील सर्व नागरिक, आमच्या माता भगिनी उपोषणाला सुरू झालं होतं. आता ते या नगर परिषदेच्या शिव मॅडम आणि सर्व मध्यस्थीने ते उपोषण सुटलेलं आहे. त्या रस्त्याचं काम प्रत्यक्षरित्या 10/1/2025 पासून सुरू करण्यात येईल अशा पद्धतीचं पत्र पण त्या ठिकाणी दिलेलं आहे.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news shrigonda.